तर Finally माझं चॅनल Monetiz झालेलं आहे. दोन वेळेस रिजेक्ट झाल्यानंतर मला भेटलेला आहे हा monetization pin. Hello friends, TechTalk Marathi या आपल्या YouTube चॅनलवर मी प्रीती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर तुमच्यासाठी आज मी पुन्हा एकदा एक नवीन Blog घेऊन आलेली आहे. तर थंबनेलवरून तुमच्या लक्षातच आलं असेल की आजचा Video कशा संदर्भात आहे. तर Finally माझं चॅनल Monetiz झालेलं आहे. पण यापूर्वी देखील मी दोन वेळा मॉनिटाईजसाठी अप्लाय केला होता, पण दोन्ही वेळा यूट्यूबकडून माझं चॅनल रिजेक्ट करण्यात आलं होतं. पण दोन्ही वेळा चॅनल रिजेक्ट झाल्यानंतर Finally आत्ता माझं चॅनल Monetiz झालेलं आहे. तर माझं चॅनल रिजेक्ट का झालं, माझ्याकडून अशा काय काय छोट्या मिस्टेक झाल्या आणि मी कशाप्रकारे माझं चॅनल Monetiz केलं हे सर्व मी तुम्हाला एका माझ्या YouTube जर्नीमध्ये शेअर करणार आहे. त्याचा मी सेपरेट Video देखील बनवणार आहे. तर चॅनल Monetization नंतरची पहिली प्रोसेस असते ती म्हणजे ॲड्रेस verification. त्यासाठी Google adseance तुम्हाला तुमच्या ॲड्रेसवरती एक ॲड्रेस verification pin पाठवते. तर तो पिन देखील आपल्याला इथे भेटलेला आहे. तर हा पिन यूज करून मी माझी मॉनिटायझेशनची प्रोसेस ही कंप्लीट करणार आहे. तर मॉनिटायझेशनच्या संपूर्ण प्रोसेसचा Video देखील मी लवकरच अपलोड करणार आहे, तर तो देखील तुम्ही पाहायला विसरू नका. तर आजच्या ह्या व्लॉगमध्ये मला खूप स्ट्रगलनंतर Finally मी माझं चॅनल कशा प्रकारे Monetiz केलं व माझं चॅनल Finally Monetiz झालेलं आहे, त्याचा पिन देखील मला भेटलेला आहे व हीच गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर तुम्हाला आजचा हा Vlog कसा वाटला ते कमेंट्स करून कळवा. तर तुम्हाला हा Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन ब्लॉग्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा Video शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.